नमस्कार आणि सुस्वागतम. भगिनींनो, आपलं अंकिता डिझाईन प्रदर्शन आणि विक्री या सोहळ्यात आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
आणि टपरवेअरने स्पेशल लॉन्च केलेलं आहे. हे आहे बाउलर. हे तुम्हाला 50% ऑफरमध्ये अवेलेबल आहे आणि हळदी कुंकू म्हणून तुम्ही हा एक छान वाण देऊ शकतात. त्यानंतर हेही तुम्हाला हळदी कुंकूसाठी आहे. जे ऑप्शन आहे ते दाखवते. हे एक हळदी कुंकू स्पेशल वाण तुम्ही देऊ शकतात. आणि टपरवेअर कुकिंग वेअरमध्ये सुद्धा आलेलं आहे. तर हे आमच्याकडे टपरवेअर ब्रँड सर्जिकल स्टील घेऊन आलेलं आहे आणि याचं तुम्ही फिनिशिंग बघू शकतात, अगदी क्वालिटी ब्रँडेड मेंटेन केलेलं आहे. सॉसपॅन आहे. तसंच आमच्याकडे कॅसरोल आहे आणि हे तुम्ही गॅसवर किंवा इंडक्शन, सेरॅमिक सगळ्या ह्याच्यावर वापरू शकतात. दोन्ही बाजूला जे हँडल आहे हे गरम होत नाही, व्यवस्थित कुकिंग तुम्ही करू शकतात. आणि हे ट्राय प्लायमध्ये आहे, सर्जिकल स्टीलमध्ये आहे. याच्यामध्ये कढाई आणि फ्रायपॅनसुद्धा येतं आणि यातही तुम्हाला 25% ऑफर मिळणार आहे. तर तुम्ही जरूर ह्या स्टॉलला भेट द्या. अंकिता डिझाईन स्पेशली ऑर्गनाईज त्यांनी केलं आहे मकर संक्रांती स्पेशल. तुम्ही बघू शकता तिथे नवीन प्रॉडक्टसुद्धा लॉन्च झालेले आहे. हे अनब्रेकेबल आहे, अल्ट्रा क्लिअरमध्ये हे सायझेस अवेलेबल आहे. डीप फ्रीजसाठी सुद्धा प्रोडक्ट्स अवेलेबल आहे. हेही तुम्हाला अगदी छान रेटमध्ये मिळणार आहे. हे एक सुंदर डिझाईन आणि कलर्समध्ये अवेलेबल आहेत. 25% ऑफरमध्ये आहे. बरेच रेंज आमच्याकडे आहे. हा एक स्पेशली 50% ऑफरमध्ये हा सेट पूर्ण बघायला मिळेल तुम्हाला. Thank you so.
आमची अंकिता डिझाईन ही संस्था गेली 8 वर्षे आपल्या मराठी आणि इतर होतकरू भगिनींसाठी कार्यरत आहे. त्यांनी उत्पादित केलेल्या गृहोपयोगी वस्तू, आकर्षक आणि मोहक साड्या, dress, kurti, fancy gown, home decor, gift item, उत्तम दर्जाचे खाद्यपदार्थ यांचं प्रदर्शन आणि विक्री आपल्यासारख्या खरेदीप्रेमींसाठी आयोजित केले आहे.
ठीक आहे. हाय, मी स्नेहा, हे आपुलकी आणि आपल्याकडे तुम्हाला थोडं नॅचरल, ट्रॅडिशनल आणि कल्चरल असे प्रोडक्ट्स मिळतील. जसं की आपला पारंपरिक वाडा संस्कृती, त्याप्रमाणे आपल्याकडे दगडांचे दिवे, दगडांचा मिनिएचर सेट आहे, कंप्लीट मिनिएचर सेट मिळेल. खलबत्ते, पाटे वरवंटे कस्टमाइज करून पण तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत वेगवेगळ्या तऱ्हेचे मॅग्नेट्स. खास करून हे आता नवीन लॉन्च केलं आहे आपण. हे आपली सगळी शुभचिन्ह आहेत. कार हँगिंग्ज आहेत.
खास हळदी कुंकूसाठी वगैरे घुंगरू कड्या आहेत, बरंच काही की म्हणजे अगदी चष्मा कॉर्डपासून, हे तुम्हाला दिसतं मी चष्मा वगैरे घातला त्याच्यावर हे चष्मा कॉर्ड आहे, त्या तुम्हाला चष्मा कॉर्ड्स रेडीमेड मिळतील. आणि थोडं पूजेचं साहित्य वगैरे आहे आपल्याकडे, जसं की आपल्याकडे हे आहेत म्हणजे समई कड्या, फुलभात कड्या वगैरे, असं फुलभात कडी, समईच्या कड्या आहेत. त्याच्यानंतर हळदी कुंकूसाठी लागणारे जे शुभचिन्ह आहेत, शुभ लाभ, स्वस्तिक, लक्ष्मीची पावलं, बरंच काही. हे नवीन नवीन रांगोळीचे स्टेन्सिल्स वगैरे आहेत. खास करून मी सांगेन की हनुमान चालीसा ही तुम्ही एक सुरक्षा कवच म्हणून बरोबर बाळगू शकता. रोज वाचलात तर फारच उत्तम. गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. आणि आपल्याकडे पंढरपूरवरून खास विठू माऊलींच्या मूर्त्या येतात. ह्या मार्बल पावडरमध्ये आहेत, मार्बल पावडर आणि रेझिन ह्या वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला मिळतील. तसंच रांगोळीचं आपल्या रेडीमेड रांगोळ्या आहेत ना, त्यांचे आपल्याकडे तुम्हाला हे वेगवेगळे जसं कुलस्वामिनी आहे, महालक्ष्मी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारमध्ये मिळतील.
आमच्याकडे कॉर्सेट आहे. नमस्ते, आमच्याकडे कॉर्सेट आहे आणि डिफरंट डिफरंट टाईपचं kurtis, short kurtis, long kurtis आणि पूर्ण सेट आहे कुर्तीज आणि ह्याचा पलाझोचा खाली. आणि ह्याच्यामध्ये सगळं म्हणजे सगळ्या ज्या कॉर्पोरेट लेवलच्या विमेन्स आहेत त्यांना ओरिएंटेड आहे. तर जेवढे पण प्रोडक्ट्स आहेत ते त्यांच्या कामाचे आहेत आणि ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी खूप रिझनेबल प्राइसेसमध्ये आहेत. सो हे रसिकास कलेक्शन म्हणून आहे, ज्याच्यामध्ये कॉर्सेट, लॉंग कुर्तीज, इवन आम्ही कॉर्पोरेट ह्याचे ब्लेझर्स पण हे करतो, डिझाईन हे करून देतो, इवन डिझाईन करून देतो.
नमस्कार, मी ललित दळे. मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे मातीची भांडी, ज्याच्यामध्ये आपल्याकडे आहे हा तवा, हा साधा तवा आहे. याच्यामध्ये आपण चपाती आणि भाकरी बनवू शकतो. आणि हा आहे नॉनस्टिक तवा, ह्याच्यामध्ये चपाती, भाकरी, त्याच्यासोबतच आपण घावना, डोसा किंवा मच्छी फ्राय वगैरे या सगळ्या गोष्टी देखील याच्यात करू शकतो. त्याच्यानंतर ह्या हंडी वगैरे आहेत.
त्या गॅसवरती ठेवायचा पण बनवण्यासाठी. आणि कढई वगैरे आहे याच्यामध्ये मोठ्या साईजमध्ये. तुमची फॅमिली काय किती मेंबर्स आहेत त्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्हाला हे घ्यावे लागतात. त्याच्यानंतर आहे पाण्याची बॉटल. याच्यामध्ये पूर्ण जसं माठामध्ये पाणी थंड असतं तसं थंड पाणी ह्याच्यामध्ये राहतं. त्यानंतर आहे दही आहे. हा दहीचा पॉट आहे, याच्यामध्ये तुम्ही दही ठेवू शकता. दही बनवण्यासाठी, दहीला विरजण ठेवण्यासाठी चांगलं कामाचं आहे. त्याच्यानंतर आहे हे कप, चहाचे कप. ह्याचा पूर्ण सेट येतो चांगला. हां, हे नॉर्मल साईज आहे मस्तपैकी, लहान मुलांसाठीच एक आणि मोठ्या माणसांना पण चांगली आहे. ओके.
नमस्कार, माझं नाव हेमलता, मी कल्याणहून आले. उन्नती हॉलमध्ये आपलं लागलेलं आहे प्रदर्शन आणि माझ्याकडे सिल्वर कोटिंगचे पूजेची भांडी आहेत, निरंजन आहे, पूजेचं ताट आहे, पाट आहेत, समया आहेत आणि तांब्या आहेत सिल्वर कोटिंग केलेले, समया आहेत मोठ्या छोट्या, प्लेन ताट आहेत, छोट्या निरंजन आहेत आणि या सगळ्याची गॅरंटी आहे की काळे पडत नाही आहे, ह्याची गॅरंटी मी देऊ शकते तुम्हाला. माझा नंबर आहे 9619307659. ओके, धन्यवाद.
दुसरे आणि तिसरे बक्षीस आहे आपल्यासाठी गृहोपयोगी वस्तू आणि पहिले बक्षीस आहे तुमच्या आणि माझ्या आवडीची एक सुंदर आणि आकर्षक पैठणी. भगिनींनो, आपल्यासाठी घेऊन आलो आहोत शेवटच्या दिवशी एक बंपर ड्रॉ, ज्यात तुम्हाला भेटणार आहे लक्ष्मीचं चांदीचं नाणं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक स्टॉलवर भरपूर खरेदी करायची आणि आपलं लकी ड्रॉ कुपन मागून घ्यायचं. जेवढे जास्त तुमचे कुपन तेवढी पैठणी आणि लक्ष्मीचं नाणं तुमच्या होण्याची संधी जास्त. मग करताय ना भरपूर खरेदी. आणि हो भगिनींनो, तुम्हाला एक कळकळीची विनंती, या आपला स्टॉलधारक भगिनी आपले घर, आपली मुलं, आपला संसार सांभाळून लांबून इथे दिवसभर असतात. तुम्ही प्रत्येक स्टॉलला भेट द्या, अगदी शेवटच्या स्टॉलपर्यंत, कारण ती आपली भगिनी सुद्धा तिच्या स्टॉलवर तुमची प्रतीक्षा करीत आहे. त्यामुळे काहीतरी खरेदी करून त्यांच्या दिवसभराच्या मेहनतीचं चीज करावं ही विनंती.
नमस्कार, मी मानसी सहस्त्रबुद्धे.
माझे प्रॉडक्ट्स आहेत, ही सगळी आपली पौष्टिक प्रॉडक्ट आहे. आमचं बेस हा गव्हाचा आहे सगळा. गव्हाची बिस्किटं आहेत, गव्हाची नानकटाई आहे, त्यानंतर नाचणी बिस्किटं आहेत आणि गव्हाचे साजूक तुपातलंही बिस्किटं आम्ही ठेवतो ऑर्डरप्रमाणे. तसेच टोस्ट आहेत गव्हाचे. त्यानंतर ऑर्डरप्रमाणे आप्पे पण बनवून दिले जातात माझ्याकडून. तसेच हे ॲटॉमी कंपनीचे ब्रश आहेत. गोल्डन पावडर कोटिंग केलेले असल्यामुळे हे 2 वर्ष तरी कमीत कमी असेच राहतात, टिकाऊ आहेत. त्याबरोबर त्यांची टूथपेस्ट पण आहे, ज्याच्यामध्ये प्रोपोलिस आहे स्पेशली, ज्यामुळे आपल्या हिरड्यांना आणि दातांना खूप मजबूती मिळते. हां, प्रोपोलिस आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हिरड्यांना आणि दातांना आपल्या संरक्षण मिळते आणि त्याचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हिरड्यांचे किंवा दातांचे, ते पूर्णपणे कमी कमी होऊन बंद होतात. तसंच ह्यांचं हे एक ओरल किट आहे. या ओरल किटमध्ये त्यांनी आपल्याला टूथपेस्ट दिलेली आहे, पेस्ट आहे, ब्रश आहे, त्यानंतर एक छोटं टूथपिक आहे. हे टूथपिक असं आहे की जे दाताच्या अगदी बारीक भेगेतून सुद्धा काही अडकलं असेल तरी त्यातून ते पूर्णपणे बाहेर येतं. असं हे पूर्ण छोटंसं एक ओरल किट आहे.
बॅनरचं नाव आलं तर लई झालं बस. हे आपला आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे आमचा. हे जंगलचा प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये आम्ही काय सर्व प्रकारसाठी औषध विकतात. काही गॅससाठी, शुगरसाठी, दरदसाठी, काही वातसाठी, काही वजन कमी करायचं, आमच्याकडे हर एक प्रकारसाठी औषध भेटते. हे आमच्या जंगलच्या वस्तू आहे. हे कोणी पण याला खाऊ शकतं. याच्यामध्ये काय साईड इफेक्ट नाही आणि याच्यात काय तुम्हाला काय वाटणार नाही. हे आपला याला गुडवेल म्हणतात. हे आपला हरडा, हे आपला रिठा, शिकाकाय, हे वेक्कण, हे आपला अर्जुन छाल असते, हे अश्वगंधा, हा सतावरी. ह्याच्या आम्ही फॉर्म्युला बनवून आम्ही औषध बनवतात. कोर्सप्रमाणे आम्ही औषध देतात. आमच्याकडून काय फक्त कोर्स करा, गॅरंटीड औषध भेटणार. अरे तुम्हाला काय ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन पण होऊ शकतो. आमचा नंबर इकडे लिहिलेला आहे 9.
आपलं असंच प्रेम आणि सहकार्य असू द्या. बाकी पुढच्या महिन्यात आपण परत भेटणार आहोतच नवीन बक्षिसे आणि आकर्षक स्कीम घेऊन. धन्यवाद.